हॅलो फ्रेंड्स, आज सकाळी 3:45 वाजता उठून सर्वात पहिले तर गरम पाणी घेऊन ब्रश करायला घेतले. तर तुम्ही बघू शकता की माझे डोळे अजूनही लाल आहे. मग आंघोळ वगैरे करून झाले रेडी. बाहेर बघा किती काळाकुट्ट अंधार पडलेला आहे. मी आणि माझ्या जाऊबाई आम्ही स्कूटीवर चाललो आहे स्वामींच्या केंद्रात. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाचा सहावा दिवस. केंद्रात येऊन सर्वात पहिले पोथीची पूजा केली आणि स्वामींच्या फोटोची पण पूजा केली. तुम्ही बघू शकता, मंदिराच्या आतमध्ये पुरुष मंडळी आणि बाहेर स्त्री मंडळी बसले आहेत. यावेळेस गुरुचरित्र पारायणाला बसणाऱ्यांची संख्या 101 आहे. आजचे गुरुचरित्राचे पाठ वाचून आम्ही दोघी निघालो समोरच असलेल्या महादेवाच्या मंदिरात. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर शांत व सुंदर. तर आमची पण पूजा करून झाली. आता आम्ही निघालो घराच्या वाटेने. तुम्ही बघू शकता समोरचा व्ह्यू, उगवता सूर्य, रिकामा असलेला रोड. घरी येताच मुलांना उठवून लागले कामाला. तर त्यांना आज नाश्त्याला बनवले सँडविच. जास्त काही नाही, शिमला मिर्च, कांदा बारीक चिरून स्वीटकॉर्न घेऊन कढईमध्ये बटर टाकून फ्राय करून घेतले. त्याचसोबत चालू होते डब्यासाठी फ्लॉवरची भाजी आणि चपाती. डब्यावर सँडविच द्यायची परवानगी नाही. त्यातच चिली फ्लेक्स, मीठ व मेयोनीज घालून गॅस बंद करून कढई खाली घेऊन त्यात 2 क्यूब चीज किसून घेतले. मिक्स करून ब्रेडला दोन्ही साईडने बटर लावून मधात शिमला मिर्च, कांदा आणि स्वीटकॉर्नची स्टफिंग भरून गॅसवर ब्राऊन करून घेतले व कट करून सॉससोबत खायला दिले. दिव्याला तर खूपच आवडले. ती म्हटली, मम्मी, शाळेतून आले की परत असेच सँडविच दे. अशा प्रकारे झाली दिवसाची सुरुवात. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला हेही सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करा. Thank you.